पालघर येथील वाघोबा खिंडीत पालघरला पाणी पुरवठा होणाऱ्या पाईपलाईनमधून काही ठिकाणी पाणी गळती होत आहे. त्या ठिकाणी मासवण येथील दोस्ती मैत्री ग्रुपने पानपोई बांधून वाया जाणारे पाणी एका जागी साठवल्यामुळे खिंडीतील माकडांसह इतर प्राण्यांनाही पाणपोई तहान भागवण्यासाठी उपयोगी पडत आहे. उन्हाच्या तीव्रतेमुळे वन्य प्राण्यांसह पक्षी पिण्याच्या पाण्याच्या शोधात फिरत आहेत. पालघर मनोर मार्गावरील वाघोबा खिंडीतून पालघरला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या मोठमोठाले पाईपलाईन गेले आहेत. या पाईपलाईनच्या भागात जुळतात तेथे काही ठिकाणी पाण्याची गळती होत असते. त्यामुळे वन्य प्राणी याच पाण्यावर आपली तहान भागवताना दिसतात. मात्र हे पाणी पिण्याकरिता त्यांना मोठी कसरत करावी लागत असल्याचे मासवण येथील दोस्ती ग्रुपच्या निदर्शनास आले. मासवण येथे राहणाऱ्या जवळपास 10 पुरुषांनी एकत्र येऊन दोस्ती मैत्री ग्रुप म्हणून आपला एक संघ तयार केला आहे. या संघातील 10 सदस्य एकत्र येऊन निसर्गप्रती आपल्याला कोणते कार्य करता येईल यावर अनेकदा चर्चा करत असतात. निसर्गकरिता आणि प्राणी पक्ष्यांकरिता वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा त्यांनी संकल्प केला आहे. तसेच उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे प्राणी पक्ष्यांकरिता वाघोबा खिंडीत 2 ठिकाणी वाहून जाणारे पाणी एका जागी साठवण्याकरिता श्रमदानातून पानपोई उभारली. या पानपोईमध्ये वाहणारे पाणी एकत्र होऊन एका जागी जमा होते. यामुळे भर उन्हात या पानपोईमध्ये या खिंडीतील हजारो माकडे पाणी पिऊन थंड पाण्यात मनसोक्त उड्या मारताना दिसून आले आहेत. पालघर येथील वाघोबा खिंडीत पालघरला पाणी पुरवठा होणाऱ्या पाईपलाईनमधून काही ठिकाणी पाणी गळती होत आहे. त्या ठिकाणी मासवण येथील दोस्ती मैत्री ग्रुपने पानपोई बांधून वाया जाणारे पाणी एका जागी साठवल्यामुळे खिंडीतील माकडांसह इतर प्राण्यांनाही पानपोई तहान भागवण्यासाठी उपयोगी पडत आहे. गाई, बैल, म्हशी आणि जंगलातील इतर जनावरं देखील या पाण्याद्वारे आपली तहान भागवत असतील अशी अपेक्षा दोस्ती ग्रुपच्या सदस्यांनी व्यक्त केली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनीही दोस्ती ग्रुपच्या उपक्रमाचे स्वागत केले आहे. वाघोबा घाटातील उपक्रम वन्यजीव संरक्षणासाठी लोकसहभागाचे उदाहरण ठरणार आहे. पानपोई साठलेल्या पाण्यात माकडे पाणी पिताना व उड्या मारताना दिसून आल्याने समाधान वाटते. आमच्या या उपक्रमाला ग्रामपंचायत संस्था प्रशासनाची मदत मिळाली नसून आम्ही सर्वांनी श्रमदानातून हे कार्य केले आहे. तसेच निसर्गासाठी वृक्षारोपण आणि अनेक उपक्रम राबवण्याचा आमचा मानस आहे, असे दोस्ती मैत्री ग्रुपचे सदस्य मासवण येथील अनंता पवार म्हणाले.